उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ गाजला तो मतमोजणी, फेरमतमोजणी आणि पुन्हा एकदा मतमोजणी आणि अटीतटीच्या या लढाईत शिंदे सेनेचे ravindra waikar यांचा अवघ्या 48 मतांनी विजय झाला. पण आधी आमदार असलेल्या वायकरांना स्वतःच्या जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत आघाडी मिळालेली नाही. ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांना वायकरांच्या विधानसभा मतदारसंघात मोठी आघाडी मिळाली आहे. तर उत्तर पश्चिम विधानसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम या 3 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर दिंडोशी आणि अंधेरी पूर्व मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे आमदार आहेत. तर जोगेश्वरी पूर्व या एका मतदारसंघात स्वतः ravindra waikar आमदार आहेत. पण ravindra waikar आमदार असलेल्या जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातच त्यांना स्वतःला लोकसभा निवडणुकीत आघाडी घेता आली नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जोगेश्वरी पूर्वमध्ये 90,654 मतं घेऊन वायकर जिंकलेले, तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना या विधानसभा मतदारसंघात 72,118 मतं मिळाली. तर ठाकरेंच्या अमोल कीर्तिकरांना 83,409 मतं मिळाली आहेत आणि त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणूक शिंदेच्या सेनेसाठी इथून अवघड जाईल अशी चिन्ह आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी जोगेश्वरी पूर्वसह दिंडोशी आणि वर्सोवा या 2 मतदारसंघात अमोल कीर्तिकरांना आघाडी आहे. वर्सोवा मतदारसंघात कीर्तिकरांना मिळालेली आघाडी लक्षवेधक आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वर्सोवातून भाजपच्या भारती लवेकर 41,057 मतं घेऊन विजयी झाल्या. मात्र 2024च्या लोकसभेत इथं अमोल कीर्तिकरांना 80,487 मतं मिळाली, तर वायकरांना 59,937 मतं मिळाली आणि त्यामुळेच भाजपसाठी आगामी विधानसभा निवडणुकीत वर्सोवा मतदारसंघातील लढत जिकरीची ठरण्याची चिन्ह आहेत. ठाकरेंच्या सेनेकडे असलेल्या अंधेरी पूर्व मतदारसंघात मात्र शिंदेच्या ravindra वायकरांनी आघाडी घेतली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत इथून रमेश लटके यांनी 62,773 मतं घेऊन विजय मिळवला. त्यांच्या निधनानंतर इथं नोव्हेंबर 2022 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी ऋतुजा लटके 66,618 मतं घेऊन विजयी झालेल्या. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात वायकरांना 78,764 तर कीर्तिकरांना 68,646 मतं मिळाली आणि इथून वायकरांना 10,118 मतांची आघाडी मिळाल्यानंच आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ही धोक्याची घंटा ठरू शकते. गोरेगाव विधानसभा निवडणुकीत विद्या ठाकूर या विद्यमान आमदार आहेत. त्यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत 81,233 मतं मिळाली होती. त्यांच्या मतदारसंघात ravindra वायकरांना 94,304 मतं मिळाली आहेत, तर कीर्तिकरांना 70,562 मतं मिळाली आहेत. लोकसभेची इथली आघाडी लक्षात घेता भाजपसाठी पुढील विधानसभा या मतदारसंघात तशी सोपी असेल.
अंधेरी पश्चिम मतदारसंघातून भाजपचे अमित साटम आमदार आहेत. त्यांना 2019च्या विधानसभेला 65,615 मतं मिळाली होती. तर या लोकसभा निवडणुकीत इथून वायकर यांना 70,743 मतं मिळाली आहेत, तर अमोल कीर्तीकरांना 70,522 मतं मिळाली आहेत. वायकरांना साटम यांच्या मतदारसंघातून अवघी 221 मतांची आघाडी आणि त्यामुळेच आघाडी मिळाली असली तरी हा विधानसभा मतदारसंघ राखण्यासाठी भाजपला मेहनत नक्कीच करावी लागणार आहे. आणि त्यामुळं एकूणच फेरमतदान आणि केवळ 48 मतांच्या आघाडीनं विजय मिळाल्यानं चर्चेत असलेला मतदारसंघ हा विधानसभेसाठी शिंदे, ठाकरे आणि भाजपच्या आमदारांसाठी टेन्शन वाढवणारा नक्कीच ठरणार आहे. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.